Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्व क्षेत्रीय कार्यालयामध्ये उद्या सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत जनसंवाद सभा होणार आहे, अशी माहिती महापालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. नागरिकांशी संवाद साधणे, तक्रारीचे निराकरण करणे आणि प्रशासकीय निर्णयामध्ये तसेच होणाऱ्या विकास कामामध्ये नागरिकांच्या आशा आकांक्षा प्रतिबिंब उमटावे यासाठी क्षेत्रीय कार्यालय निहाय महिन्यातील दुसऱ्या आणि चौथ्या सोमवारी सकाळी 10 ते 12 या वेळेत महापालिकेच्या वतीने जनसंवाद सभेचे आयोजन करण्यात आलेले असते. या सभेकरिता महापालिकेच्या 8 क्षेत्रीय कार्यालयासाठी क्षेत्रीय कार्यालय निहाय मुख्य समन्वय अधिकाऱ्यांच्या नियुक्त केल्या असून ते या जनसंवाद सभेस अध्यक्षस्थान भूषवणार आहेत, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.